सर्वांना नमस्कार. शिक्षण सप्ताहातील उपक्रमाचे फोटो व व्हिडिओ कसे अपलोड करायचे हे आपण बघूयात. त्यासाठी लिंक ओपन होताच युडायस कोड आपल्याला टाकायचा आहे. युडायस कोड टाकताच आपल्या शाळेचं नाव, जिल्ह्याचं नाव, तालुका या ठिकाणी आपल्याला ॲटोमॅटिक दिसून येईल. त्यानंतर त्याखाली मुख्याध्यापकांचे पूर्ण नाव आपल्याला प्रविष्ट करायचे आहे. त्यानंतर शाळेचा किंवा वैयक्तिक आपला जीमेल I D व मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर टाकून निळी पट्टी दिसते आपल्याला, प्रोसीड टू मीडिया सबमिशनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू मीडिया सबमिशनवर क्लिक केल्यानंतर हे असं पेज आपल्यासमोर येईल. सात दिवसाचे डे वाईज शिक्षा सप्ताह मीडिया सबमिशन असा फॉर्म आपल्याला आलेला दिसेल. आपल्या शाळेचा युडायस कोड, शाळेचं नाव वरी दिसेल. खाली डे वन, डे टू ते असं डे सेवनपर्यंत वरी टॅब आहेत. आपण सध्या डे वनवरती आहोत. निळा कलर डे वन दिस वर दिसतोय. डे वन आपल्याला घ्यायचा होता उपक्रम teaching learning material T L M दिवस साजरा करायचा होता. त्या दिवसाची माहिती भरताना सर्वप्रथम नंबर ऑफ स्टुडंट्स पार्टिसिपेट, किती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता ते संख्या भरायची आहे. त्याच्यानंतर ॲक्टिव्हिटीज, त्याच्या खालील मुद्दा आहे activities, select at least one, किमान एक ॲक्टिव्हिटी तरी आपल्याला घेतलेली असेल तर ते निवडायचे आहे. आपण ॲक्टिव्हिटी घेतलेल्या आहेत बऱ्याच शाळेमध्ये, बऱ्याच उपक्रम त्या दिवशी घेतलेले आहेत. ॲटलिस्ट वन आपल्याला तिथं सिलेक्ट करायचं आहे. इंग्रजीमध्ये दिले बघा. त्याच्यानंतर आहे social media platform used for publicity. आपण आपले उपक्रम सोशल माध्यमातून प्रसारित केले असतील तर ते टिक करायचं आहे. त्यानंतर किती पोस्ट आपण सोशल मीडियामधून व्हॉट्सॲप, यूट्यूबवर शेअर केलं ते संख्या तिथं नमूद करायचं आहे. मी चार दाखवलं आहे आणि रिमार्क्समध्ये नमूद करायचं असेल तर करू शकता, नाहीतरी रिमार्क्स लाल स्टार नाही आहे त्यामुळं नाही केला तरी नमूद चालेल. ॲक्टिव्हिटी टेकन इन स्कूल असं मी रिमार्क्स नमूद केलो आहे. आणि त्याखाली पहा आपल्याला इथे event photo one, event photo two अशा पाच प्रकारच्या फोटो आपल्याला मॅक्झिमम पाच एम बीपर्यंतची साईज आहे एका फोटोची, अशा पाच फोटो कंपल्सरी तिथे अपलोड करायचे आहेत. आणि त्यानंतर ती व्हिडिओ आहे. मी एक फोटो निवडून दाखवतोय. माझ्या कॉम्प्युटरमध्ये त्या शाळेने घेतलेले उपक्रम माझ्याकडे डाउनलोड करून ठेवलेत मी अगोदर, तो मी निवडतोय. हा पहा, एक विद्यार्थी टी एल एम हाताळतानाचा फोटो अटॅच झालेला आहे. अगदी त्याच पद्धतीने पुढील दोन, तीन, चार व पाच हे फोटो आपल्याला चूज फाईलवर क्लिक करून अटॅच करून घ्यायचे आहेत.
हे पाच फोटो लाल स्टार चिन्ह असलेले आहेत, त्याच्यामुळे ते फोटो अटॅच करणं, जोडणं रिक्वायर्ड आहे. त्याशिवाय आपली लिंक सबमिट होणार नाही आहे. आणि सर्वात शेवटी व्हिडिओ आहे. व्हिडिओ हा कंपल्सरी नाही आहे. इव्हेंट व्हिडिओ मॅक्झिमम पन्नास साईज पन्नास एम बीपर्यंत त्याची साईज आहे. आपल्याकडे व्हिडिओ असेल तर अपलोड करू शकता आपण. अगदी या पद्धतीनं डे वनची ही माहिती भरून झालेली आहे. सगळ्यात शेवटी सबमिशन आहे. सबमिटला क्लिक केल्यानंतर सबमिशन इन प्रोग्रेस क्लिक केल्यावर हे पहा, या ठिकाणी आपली सबमिशन सक्सेसफुल म्हणून आलेलं आहे. अशा पद्धतीने एक दिवसाची माहिती नोंदली.